जालन्यात गर्भनिदान करणारी अवैध सोनोग्राफी मशीन विक्री प्रकरणी पाच आरोपी पोलिसांच्या ताब्यात. गर्भनिदान करणारी अवैध सोनोग्राफी मशीन कुठून आणली होती आणि कुठं विक्रीसाठी जात होती याचा पोलीस सखोल तपास करत आहेत. जालन्यात गर्भनिदान करणारी अवैध सोनोग्राफी मशीन विक्री प्रकरणी जालना आरोग्य विभाग आणि स्थानिक गुन्हे शाखेनं 2 दिवसांपूर्वी मोठी कारवाई करत मशीनसह तीन आरोपींना ताब्यात घेतलं. आता या प्रकरणामध्ये आज आणखी दोन जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना न्यायालयापुढे हजर केले असता 21 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान गर्भनिधान करणारी अवैध सोनोग्राफी मशीन कुठून आणली होती आणि कुठं विक्रीसाठी जात होती याचा तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणी जालन्यातील तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला.
तर 2-3 दिवसापूर्वी पोलिसांनी आणि आरोपी भैगांनी संयुक्त कारवाई करत एक गर्भलिंग निदान करणारी मशीन विकण्यापूर्वी जर्मनी केली होती. नेमकी या प्रकरणात किती आरोपी अटकेत आहे आणि कसा पोलिसांचा तपास सध्या सुरू आहे?
सदर प्रकरणामध्ये कलम CR number 792/24 प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास हा API Patil साहेब करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपी सुरुवातीला अटक करण्यात आलेले होते. काल रात्री अजून एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. असा एकूण पाच आरोपी केलेले आहेत. त्यांची 2 दिवसाची PCR मिळाली होती. आज उर्वरित रात्री अटक केलेल्या आरोपीची मान्य न्यायालयापुढे हजर करीत आहोत. सदरचं मशीन हे कुठून आणले आहे, काय आणले आहे, त्याचा तपास चालू आहे. दिल्ली येथून सदर मशीन जे कंपनीमार्फत आहे वितरण केलेलं आहे, त्यांच्याशी संपर्क साधून ते मशीन कोणाच्या नावावर आहे आणि ह्याच्यात अजून इतर कोण आरोपी वाढतात का याबाबत तपास करणे चालू आहे.